नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या Trending ज्ञान या चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. लवकरच नवरात्री सुरू होत आहे. त्या नवरात्रीपैकी देवीचे 9 रूप, त्यातलं पहिलं रूप आहे शैलपुत्री. या शैलपुत्री देवीची कहाणी आपण आज घेऊन आलोत. वंदे वाच्छित्य लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढा शूलधरा शैलपुत्री यशास्विनम. याच <clears throat> Shailputri देवीची ही कहाणी. एकदा राजा दक्ष प्रचंड यज्ञ करायचे ठरवतो. राजाच तो प्रजापती राजा दक्षाने सर्व देवांना या यज्ञकार्यात भाग घेण्यास आमंत्रित केले. फक्त भगवान शंकर यांनाच त्या यज्ञकार्यात आमंत्रित केले नाही. ही बातमी जेव्हा शंकराची अर्धांगिनी देवी सतीने ऐकले तेव्हा तिला वाटले, आपल्या पित्याने महायज्ञ करायचे ठरवले आहे, आपण आपल्या पतीसह तिथे उपस्थित राहावे अशी आशा त्यांनी भगवान शंकराकडे उपस्थित केले. भगवान शंकर म्हणाले, देवी, आपल्याला सोडून सर्वांना या यज्ञकार्यात आमंत्रित केले आहे. काही कारणास्तव तुझे पिता राजा दक्ष आपल्यावर क्रोधित आहेत. अशा वेळी आपण तिथे जाणे योग्य ठरणार नाही. हे सांगून देखील देवी सतीची यज्ञकार्य पाहण्याची इच्छा कमी झाली नाही. देवीची विनंती आणि इच्छा पाहून भगवान शंकर देवीला तेथे जाण्यास परवानगी देतात. सती आपल्या पित्याच्या घरी आली तेव्हा तिच्या येण्याने कोणाला आनंद झाला नाही. पित्या दक्षाने देखील आपण आलो आहोत याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे देवी सतीला प्रचंड राग आला. त्या संतप्त झाल्या अन त्याचबरोबर राजा दक्षाने केलेला भगवान शंकराचा अपमान त्यांना सहन झाला.
I think अपलोड केले.
त्यांनी योग अग्नीतून स्वतःच भस्म करून घेतले. भगवान शंकरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांना प्रचंड राग आणि प्रचंड क्रोध आला. त्यांनी आपल्या सतीबरोबर घडलेल्या प्रकारामुळे भगवान संतापले. त्यांनी आपल्या लोकांना राजा दक्ष यांच्या यज्ञकार्याला मोडण्यासाठी पाठवले. पुढे योग अग्नीतून भस्म झालेले देवीचे शरीर पुढच्या आयुष्यात शैलराज नावाच्या हिमालयाच्या पुत्री म्हणून त्यांचा जन्म झाला. त्यांचा शैलपुत्री म्हणून नावलौकिक झाला. पार्वती आणि हेमवती अशी त्यांची नावे आहेत. पुढे भगवान शंकरासोबत त्यांचा विवाह झाला. त्या परत भगवान शंकरांच्या अर्धांगिनी झाल्या. ही होती देवी शैलपुत्री यांची कहाणी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.